हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, आपलं चहा पाणी झालेलं आहे, जेवण काय अजून झालेलं नाही मित्रांनो. तर काल आपण जिथं गोटी बांधाय गेलतो, तर गोटी बांधाय गेलतो तिथून आपण तुम्हाला सांगतो जाऊन ती मटेरियल जे शिल्लक राहिलं होतं, मग रात्री उशीर झाला ना, मग रात्री उशीर झाला म्हणल्यानंतर मग मटेरियल आणाय गेलतो ती, आणि मग मटेरियल घेऊन आलो आता घरी. कारण की तिथं पडलं होतं म्हणल्यानंतर ती घेऊन येणं गरजेचं होतं. कारण की मित्रांनो, ती जर परतच्याला कोण नेलं तर मग परतच्याला कोणाला बोलता आणि कोणाला चालतं. कारण की तिथं रानात होतं आणि रानात तिथं काय शेजारी पाजारी कुठलं घर नव्हतं किंवा दार नव्हतं किंवा काही नव्हतं. तर मित्रांनो, काल होती 1 तारीख. तर आपल्या कामाचा तर विषय आता थोड्या वेळा भाऊ बहिणीनं साईडलाच ठेवू, तर ती तर कामाचा पण विषय तुम्हाला सांगणारच आहे. पण राहिला विषय 1 तारखेचा. तर 1 तारखेचा विषय म्हणजे भाऊ बहिणींनो, जी कोणी कोणी जी वस्तू घेतलेल्या असतील, कोणी कोणी काय घेतलं असेल, कोणी गाडी घेतली असतील, कोणी काय कुठल्या कुठल्या बी जे आपल्या लाईफमध्ये आपल्या प्रपंचाला जे लागणाऱ्या वस्तू आहेत, जी माणूस ती घेतं, तर मित्रांनो ती 1 तारखेला हप्ता टाकला जातो का 2 तारखेला टाकला जातो, ह्याचं फक्त मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. कारण की माझं काय चुकतंय, माझं एवढंच चुकतंय की मी माझं नावावर घेऊन दिलं, ही माझं चुकतंय ना. आणि कुणाचे किती जरी कुणासाठी केलं ना तरी भाऊ बहिणीनं कोणी म्हणत नाही केलं माझ्यासाठी बरं का. मग रात्री तुम्हाला सांगतो, मी फोन केला त्या आव्याला फोन केला, आव्याला फोन केल्यानंतर तुम्हाला सांगतो ती काय म्हणला, एवढ्या भरतो हप्ता भर. काय माझी भरायचा संबंध आहे हप्ता, कशामुळे मी भरायचा हप्ता? एकतर मी नुसतं त्या गाडीवर बसलो तरी नुसतं खालतं वरतं ह्यांचं होतं या. हा, जेव्हा आणली त्यावेळेस त्याला पाशिंग करून दिली, ऑइल बदली करून दिली, गाडीत पेट्रोल भरपूर टाकून दिलं. परत त्यानंतर त्याला गाडी तुम्हाला सांगतो, मी सासरवाडीला जाणार होतो, त्या सासरवाडीला सुद्धा गाडी मला यांनी नेऊन दिली नाही. ते विषय साईडला राहू द्या. मग परत त्याला त्यानंतर एकदा निमगावला गाडी घेऊन, म्हणजे पेट्रोल नव्हतं तिच्यात, तर ती गाडी घरी होती. मी मंदिरात होतो, मंदिरात होतो म्हणल्यानंतर मग कामाची मला पगार आलती मित्रांनो, अशी काय मला काय पगार 10-12 हजार अशी आली नव्हती, मला कामाची पगार आली 600 रुपये. तर 600 रुपये आल्यानंतर मी माझ्या गाडीत टाकलं होतं 100 रुपयाचं पेट्रोल. 100चं टाकलं होतं म्हणल्यानंतर त्या गाडीत पेट्रोल नव्हतं, तर मारुतीच्या देवळातनं आपल्या आई आखाडी जत्रा असते का ना आई लक्ष्मी आईची, त्यावेळेस गावगाड्याची जत्रा होती, तर तुम्हाला सांगतो त्यावेळेस त्याला पैसे दिलं 50 रुपये, इथं तेल टाक म्हणलं, तिच्यात परत 100चं टाकून आण पंपावनं म्हणलं. म्हणजे एवढं ह्याच्यासाठी करून जर ही आपली जर तुम्हाला सांगतो एवढी परवड करत असला चांगलं राहून, आणि आता तर त्याने काय व्याख्यान वापरलंय कडू. कडू तर मी कुठं कडू आहे? तुला जिथं गोड मिळते ती तिथं गोड असून दे तू. मी कडू आहे ना, तर कडूला तर खेटूच नको म्हणाव तू आता. आणि तुझ्या कुठली कुठली तुझ्या वेळा काळ आली तरी मला पण हाक देऊ नको, एवढं कर म्हणाव तू. तू आता लय मोठा झाला या. कारण की मित्रांनो, ही जे असं जे आहे ते आता तुम्ही फक्त सांगायचं, ह्यात माझं काय चुकतंय? मला पडलंय माझ्या प्रपंचाचं, माझ्या लेकरांचं. मी जातो या ती असताना पोटूशी एवढी तुम्हाला सांगतो, सातवा महिना आता लागत ती आणि मायरीला घेऊन मी जातो या कामाधंद्याला. आता एका जागेवर झालंय, दुसरीकडे जाणार आहे कामाला, तर उद्यापासून तिकडे जायचं आहे. तर आज घरी होतो म्हणल्यानंतर मित्रांनो काय केलं, ती मटेरियल समजा दुसऱ्या कामाला गोळा करून दुसरीकडे कामाला जायचंय. तर ही मला कडू ही शब्द वापरतो या. मग कडू जर मी आहे तर कडूनी एवढं केलं त्याचं तवा दिसलं नाही वैर. आम्ही स्वतःची स्वतः आमची वैयक्तिक कामही केली, पण तू म्हणाव दुसऱ्याच्या जीवावरलाच आहे. आज ह्याला मागशील, उद्या त्याला मागशील, किती दिवस भरणार आहे असं करून तू? हा, आणि राहिला विषय त्या गाडीचा, तर ती गाडी तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी काय म्हणत होतो, त्या योगिताला सुद्धा म्हणलं की मी त्याच्या त्याच्या नावावर गाडी घेऊन द्या, तर ती म्हणली एवढी कागद नाही ती त्याची. मग म्हणलं तुझ्या नावावर घे, परत त्याला कशाला. मोबाईलचा पहिलाच विषय झालता ना, मोबाईलच्या वेळेस बी मी बघितलंच होतं. आणि किती काय झालं तरी कोणाला येते माया, जरा माया ज्यादा कोणाला येते या आईला. तर तिला पण आपण बोलायचं सोडलेलं आहे, कारण की किती जरी कोणासाठी केलं ना, म्या जीवापाड भरपूर केलं, पण माझी कोण नाव घेत पण नाही, गोष्ट पण घेत नाही. त्याच्यामुळं आपलं काळीज दट करायचं आणि राहायला शिकायचं मित्रांनो, हे ठरवलंय फक्त आता मी. कारण की मी पण माझ्या हाला अपिष्टा चालू होत्या तेव्हा मी पण लय हालातनं दिवस काढलं. हा, आणि मध्ये तर कामधंदा नव्हता तेव्हा मी तर तुम्हाला सांगतो काय खाल्लं हे माझ्याच जीवाला माहीत आहे. प्रत्येक वेळेस तुम्हाला व्हिडिओ काढून काढून काय दावलं नाही तर, आणि माझं व्हिडिओ तर तुम्ही बघताय किती आहेत आणि किती नाही तर, कारण की एकदा जर कामाला लागलं तर मित्रांनो कामावनं अजिबात सुद्धा मोबाईल सुद्धा हातात घ्यायला येत नाही. फोन आला तर तेवढा उचलायचा, ते बी स्पीकरवर टाकायचा आणि बोलायचं, असं काम आहे आमचं. म्हणजे उक्त काम असल्यावर, अंगावचं काम असल्यानंतर मित्रांनो कसं आहे, 4 रुपये मिळवायचं म्हणल्यानंतर पोटाच्या मागं गेल्यानंतर असंच करावं लागतंय. पोटाच्या मागं गेलं की मग ती तुम्हाला सांगतो मना येत नाही की बाबा ही झालं आणि ते झालं, जेवढं आपण बांधत तेवढे पगार आपल्याला तर येत असते. तर भरपूर असं मित्रांनो मी तर तुम्हाला सांगतो टेन्शनमध्ये आहे. कारण की मला आता चांगल्यापणात चांगल्या ह्याच्यात जर कडू म्हणत असला तर मागं तुम्हाला सांगतो मी एवढ्या गोष्टी माझ्या संग झाल्या, परत त्याला तुम्हाला सांगतो, दारू पेत होतो त्यावेळेस तर मग किती केलं असेल बरं थेऱ्याने. हा, लय शहाणा आहे बाबा तू, शहाणाच होऊन राहा, फक्त तुझी तू प्रगती कर. आणि राहिला विषय, ही जी आता जी आई जी आजारी पडली ना, ती माझ्यामुळं नाही पडली किंवा ते ही कुणामुळं पडलेलं नाही, तर ती त्याच्यामुळंच पडली, त्याच्या कारनामामुळं. त्याच्या अजून काय तुम्हाला सांगतो, अशी मोठी झाकलेलीच आहे ती समध्या गोष्टी मला माहीत आहेत, पण मी अजून सोशल मीडियावर आणल्या नाही. तर भावा ती काय मला आणायला लावू नको, हे तुला सांगतोय मी. कारण की तुझं जी जी काय काय वस्तू तिला गावलेल्या आहेत ना, त्याचं तिनं टेन्शन घेतलेलं आहे, म्हणून तुला जरा जवळच तुला अशा साकळ्याने बेड्या घालूनच तू सारखा संघ असतो. आम्हाला नसतं, आम्हाला कोण मागं मोरं बघाय नाही, कारण की आम्ही इतकं बी लोकांच्या बुद्धीचं नाही की आम्ही आमच्या स्वतःची बुद्धी वापरूनच आजपर्यंत चालत आलेलो आहे. लोकांच्या बुद्धीनं मी चालणारातला नाही. आणि कडून सडून ती तर बोलूच नको तू. आता जवळ असतं म्हणजे तुला सांगितलं असतं काय असतं कडू ती. तू शहाणा लय आहे. आणि मला काय म्हणायचं आहे मित्रांनो, ह्याचा मला संबंध काय म्हणायचा आहे की तू एवढ्यावर हप्ताभर मी कामाला जाऊन तुझं पैसे देतो, एवढ्या 30-31 दिवस तू काय करतो या? 500 रुपये पगार आहे, 6 दिवस कामाला गेला तर 3000 रुपये पगार झाली. 7 दिवस महिन्यात भरत नाहीत का कामाचं, मला सांगा बरं. ह्याला खायला प्यायला हजा मजा करायला चार चौघं घेऊन हिंडायला आयुष आरामात फिंडायला ह्याला एवढंच येतंय. गाडीत त्यावेळेस 3-3.5 लिटर मी पेट्रोल टाकलं होतं त्या शाईनमध्ये नव्या, तर ती लोकाच्या कामासाठी गेला आणि म्हणला शिकडं आलोय, म्हणला लाईटीचा बल्ब बदलाय निमगावला, 3.5 लिटर निमगावहून तर जाऊन यायला त्याला जातं काय, म्हणजे काय येडा बिडा समजतो काय मला, रेल्वे स्टेशनवर व्हिडिओ काढून अमकं करून. हा मग कसं आहे, ही जी पाकीची ही जी पाठीशी घालत येते ती ना घालून द्या, मला त्याचा काय सुद्धा मला काहीच करायचं नाही. मी तर मित्रांनो एक सांगितलंय बघा. आणि रात्री ती हप्ता भरत नाही म्हणला का नाही, तिला फोन केल्यावर ती काय म्हणली, तुझं माझं पैसे आहे तर तुझ्याकडं, तर तिचं आहे का नाही 500 रुपये. तर मित्रांनो आपली कामाची पगार झाली की आपलं तिचं देऊन टाकायचं, कारण की चौकुंड कसं आळ करायचं ते त्यांना माहीत आहे, कसं साजूक व्हायचं कसं काय करायचं समजा माहीत आहे मित्रांनो. आणि खरं जर म्हणलं तर बाहेरल्यांनी नाही पण घरातल्यांनीच खेळ लावलाय बघा माझा चांगला, कसंच जगून द्यायचं नाही ठरवलंय, पण त्या लेकराकडे बघतोय आणि मी गप बसतोय, एवढा विचार केला. म्हणजे किती जरी का आपण चांगलं राहण्याचा प्रयत्न केला, चांगलं जरी राहिलो आणि जरी वाईट जरी राहिलो तरी वाईट आहे, चांगला जरी राहिलो तरी चांगला नाही, हे असं आहे बघा. मग आपण जर ह्यांना सांगून सुचवून जर समजत नसलं तर ज्याच्या त्याच्या पद्धतीनं बघायचं. मला काय म्हणायचं, प्रत्येक वेळेस जर महिन्याला मला फोन लावायची काय गरजच पडत नाही. स्वतःची स्वतःला कळत नाही का बाबा आपल्या गाडीचा हप्ता आहे, मग आपण भरायचा, 1 तारखेलाच अकाउंटवर टाकायचा, 2 तारखेला टाकून सकाळचं हप्ता कट होऊन जातात, ती कुणाला माहिती आहे ते. हा, आणि एखादा हप्ता दंडावर गेला तर काय माझी पेनल्टी भरणार आहेत का ते? किती बँकेत चेक पडतात हे तुम्हाला पण माहिती, जे आपल्या भाऊ बहिणीचा चेक बाउन्स झालेला आहे त्यांना पण माहीत आहे किती हप्तं बसत्यालं किती परत त्याला ती दंड बसत्यात, ही पण माहिती आहे. मग मी तुम्हाला सांगतो, मग रात्री पण मी काय म्हणलं माहिती आहे का, नको भरू तू हप्ता, बघतो माझ्या मी लागाने काय करायचं ते. म्हणजे इतका ही पुढला झालाय, म्हणजे ह्याला गुरु कोण असतेल हे आता सांगा. गुरु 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 शिवार तर शिष्य तर एवढा तर कुठं उड्या हाणतो काय? आज कडू म्हणतोय म्हणल्यावर मला. हं? आज कडू म्हणल, उद्या काहीतरी अजून दुसरं म्हणल. पण तुझ्या बी कर्तृत्व आहे त्यांना, ती जर सांगाय जर चालू केलं तर तुझ्या समजच पटांगण होईल. आणि जर राहिला विषय तर त्या आईनं खाली खाली जर घेतला असेल ना तर त्याच्यामुळंच घेतलंय. आणि तुम्ही तिला तोंडा विचरा असं की खरं आहे का खोटं आहे ते. माझं नाही कुठलं टेन्शन, आजपर्यंत घेतलं नाही आणि घेणार पण नाही. माझ्या त्या लेकरापेक्षा ती महत्त्वाचं आहे त्यांना जरा. असं झालंय मित्रांनो. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.